गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून हा रस्ता केला नव्हता. त्यानंतर आम्ही सारखं नगरपालिकेकडं सारखं पाठपुरावा करून तो रस्ता करायला लावला. रस्ता केला आणि रस्ता तोच रस्ता 4 महिन्यात उखडून गेला. त्याच्यानंतर आम्ही परत त्या तक्रारी केल्या, परत पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावा केल्यानंतर तो हा रस्ता चांगला रस्ता आम्हाला करून दिला. परंतु चांगला रस्ता केल्यानंतर आम्हाला जरा वाटलं की बाबा आज या गल्लीचं नशीब, आमच्या इथल्या जनतेचं नशीब उजळलं की रस्ता चांगला झाला. परंतु 1 ते 1.5च महिना झाला आता हा रस्ता करून, परंतु ह्या रस्त्यावर ड्रेनेजच्या नावाखाली नगरपालिकेनं ही पूर्ण रस्ता आता आपण आता बघता येतं, पूर्ण रस्ता उकरून ठेवला आहे आणि त्यांना कुठं चेंबर आहे ही माहीत नाही. परंतु आरोग्य खात्याचे लोक असतील किंवा बांधकाम समितीचे लोक, बांधकाम कमिटीचे लोक असतील किंवा शिवसाहेब असतील, या लोकांना हे कळलं पाहिजे की एक महिन्यातला रस्ता लगे लगे तुम्ही जेसीबीच्या सहाय्याने उकरून टाकता, म्हणजे जनतेच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळता का? सगळ्यात महत्त्वाचं असं, ज्या वेळेस आपण रस्ता करतोय त्यावेळेस तुम्ही एक प्रथा आहे की चेंबर असतात, ते चेंबर वरती घेऊन मगच रोड केला पाहिजे. जर चेंबर तुंबले किंवा चेंबर पॅक झाले तर त्याच चेंबरच्या ह्याच्यातून उघडून त्यांना तार घालून ते करता येतो साफ. परंतु असं न करता ठेकेदाराच्या आणि आपल्या नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या, शिवोच्या आणि कोण आरोग्य खात्याच्या यांच्या मनमानी कारभारामुळं या रस्त्याचा विल्हेवाट लावलेली आहे, या रस्त्याची धूळधाण केलेली आहे. पूर्ण रस्ता उखडून इथल्या जनतेच्या जखमेवर परत एकदा मीठ चोळलेलं आहे. मी काल त्यांना बोलावलं होतं, शिवसाहेबांना फोन केला, परंतु शिवसाहेब 3 ते 4 फोन माझे उचलत नाही. त्यानंतर बांधकाम विभागाला फोन केला, ते माझे 5 ते 6 फोन उचलत नाहीत. त्यानंतर आरोग्य खात्याला फोन केला, एक काळेसाहेब म्हणून इथं आले, त्यांनी सर्व बघितलं. ते म्हणले की मला ही उकरलेलंच माहिती नाही, मी इथं नव्हतो. ठीक आहे, मग शिवसाहेबाला फोन करा. मी शिवसाहेबांना फोन केला. शिवसाहेबाला फोन केल्यानंतर शिवसाहेबांनी फोन उचलला नाही. त्यानंतर आम्ही नगरपालिकेत गेलो. नगरपालिकेत शिव साहेब ऐकायला तयार नाहीत, उठून बाहेर चालले. मी त्यांच्या मागं चाललो. साहेब म्हणले मी तुमच्या मागे येतोय, तिथली अवस्था बघा रोडची. नाही, मी बोललो अधिकाऱ्यांना ती करून घेतील. मग करून कधी घेणार आहेत? आज 5वा दिवस आहे. हे लोकांची लोक पडा लागलेत. सकाळी बारकी लेकरं इथे पडलेत, महिला वर्ग पडतो, बारक्या गाडीवर स्कूटीवर जाताना महिला पडतात. हे जर एखाद्याचा आदू झाले तर याची भरपाई कोण देणार आहे? आणि ह्या रोडच्या जो करणार आहे ठेकेदार किंवा कोण बांधकाम विभागाचा साहेब असेल, या लोकांच्या पैशातून हे करणार आहेत का? जर माझी एक मागणी आहे, विनंती अशी की हे जे सगळं आता खर्च होणार आहे हा त्यांच्या खर्चातून काढा, ठेकेदाराच्या खर्चातून काढा. जोपर्यंत तुम्ही हलगर्जीपणा केलेला आहे, हलगर्जीपणा केलेला कशासाठी केला असे सिद्ध न होईपर्यंत या ठेकेदाराचं बिल काढलं जाऊ नये आणि त्या ठेकेदार अधिकारी जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या सगळ्यावर कारवाई व्हावी अशी मी शिवसाहेबांना विनंती करतो. जर 8 दिवसात त्यांच्यावर कारवाई झाली नाही, हे काम होऊन, हे काम आज उद्या झालं पाहिजे. समजा आज उद्या काम होऊन परत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर नगरपालिकेच्या समोर मी माझ्या जय भवानी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि या गल्लीतील सर्व जनतेच्या वतीनं नगरपालिकेच्या समोर मी शिवसाहेबाच्या, बांधकाम विभागाच्या, आरोग्य खात्याच्या आणि जे मनमानी कारभार करत आहे ठेकेदार यांच्या सर्वांच्या विरोधात मी आमरण उपोषणाला बसणार आहे, याची नोंद घ्या.